हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्व मंडळी कशा आहात तुम्ही? हसत आहात ना आणि हेल्दी फूड खात आहात ना? मी सुद्धा मजेत आहे, ओके आहे. तर हे बघा, आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे. बघा, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात अवेलेबल असणारे आवळे, तर या आवळ्याचे लाडू आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. आपल्या आरोग्यासाठी टॉनिक असणारे हे लाडू हे बघा आज आपण बनवणार आहोत आणि अगदी ज्यूसी झालेले आहेत हे लाडू. आणि हे लाडू जर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवल्यास अगदी वर्षभर चांगले असतात. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि आपल्या आरोग्यासाठी टॉनिक असणारे सी व्हिटॅमिनयुक्त आवळ्याचे लड्डू ही रेसिपी स्टार्ट करूया. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, शेवटपर्यंत बघा. आणि जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर अशा हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य भेट द्या आणि सबस्क्राईब करा. तर चला स्टार्ट करूया.
aavla laddu बनवण्याकरिता मी इथे अर्धा किलो आवळे घेतले आहेत आणि हे स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा मी धुवून घेतलेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी झटपट होतात हे आवळा लड्डू आणि जर तुम्ही आहारामध्ये हा aavla laddu घेतला तर सी व्हिटॅमिनची कमी तुम्हाला कधीच होणार नाही. आणि सी व्हिटॅमिन आपल्या डोळे, त्वचा आणि केसांच्या, स्पेशली केसांच्या समस्यासाठी खूप आवश्यक असते. त्यामुळे तुम्ही हे आवळा लड्डू नक्की बनवा आणि व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, एका प्लेटमध्ये मी आवळा काढून घेतलेले आहेत. आता एका रुमालनी छान स्वच्छ असे हे बघा पूर्ण असे कोरडे पुसून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. हे बघा, तसं सर्व आवळे जे मी आहे रुमालनी छान कोरडे असे पुसून घेत आहे आणि हे वर्षभर टिकतात हे लड्डू. छान काचेच्या बरणीमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये छान असं भरून ठेवा, अजिबात खराब होणार नाही. हे बघा, अशा प्रकारे सर्व आवळे तुम्ही आवळे मी जे आहे रुमालने छान पुसून घेतलेले आहेत, कोरडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व आवळे किसून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा, अशा प्रकारे याचा किस पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आवळे अवेलेबल आहेत, तर त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. तर हे बघा, अशा प्रकारे किस काढून घ्या तुम्ही. हे बघा,
तर हे बघा, सर्व आवळे मी किसून घेतलेले आहेत. हा किस साधारणतः तीन कटोरी असेल, तर तीन कटोरी आवळा किस करता मी दोन कटोरी गूळ घेत आहे. तर चला आता आपण हे शिजवून घेऊया.
तर हे बघा, आता एका पॅनमध्ये आपण हा सर्व आवळा किस टाकून द्यायचा आहे.
आणि यामध्ये गूळसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम लो ठेवा. हे बघा, कंटिन्यू फिरवत राहा. आणि यामध्येच आता गूळसुद्धा टाकायचा आहे आपल्याला. तर हे बघा, गूळ आणि आवळा किस जो आहे छान असा मिक्स करून कंटिन्यू शिजवायचा आहे. गूळ थोड्या वेळाने हळूहळू मेल्ट व्हायला लागेल, तेव्हा आपल्याला सर्व गूळ आणि आवळा किस छान असा एकत्र शिजवून घ्यायचा आहे. छान असा कंटिन्यू फिरवत राहायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे बाकीचा सुद्धा आवळा किस आपण टाकून देऊया. तर हे बघा, तुम्ही यामध्ये थोडी विलायची सुद्धा टाकू शकता, म्हणजे आपल्या लाडूची टेस्ट आणखी वाढेल. तर हे बघा, आता छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं गूळ जे आहे हळूहळू मेल्ट झालेलं आहे. हे बघा, आता आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे शिजवायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागतील. फक्त याच प्रोसेसला वेळ लागतो, बाकी लाडू करायला काही वेळ लागत नाही, झटपट होतात. तर हे बघा, आता लो फ्लेमवर आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे कोरडं होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे छान आणि आपला आवळा किससुद्धा गुळामध्ये छान असा मिक्स होऊन छान शिजलेला आहे. ऑलमोस्ट रेडी झालेलाच आहे आपला किस. तर हे बघा, आणखी दोन मिनिट आपण शिजवून घेऊया, म्हणजे आपला किस जो आहे पूर्णपणे कोरडा होऊन जाईल. तर हे बघा, आवळा किस आणि आपलं गूळ छान असं एकत्र मिक्स झालेलं आहे आणि याचं पाणीसुद्धा पूर्णपणे सुकलेलं आहे. हे बघा, आणि हे बघा, आवळ्या किसचा कलरसुद्धा किती छान ब्राऊन कलरचा झालेला आहे. तर आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आपण थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया.
हे बघा, आपलं मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. तर चला आता आपण याचे छोटे छोटे लाडू रेडी करूया. हे बघा, असे छोटे छोटे लाडू तुम्ही सहजतेने करू शकता. हे बघा, झाले की नाही अगदी झटपट पौष्टिक आपले आवळा लड्डू रेडी. तर अशा प्रकारेच सर्व लाडू रेडी करून घ्या आणि छान एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा, म्हणजे वर्षभर तरी अगदी छान राहतात, खराब होत नाही. आणि रोज सकाळी उठल्याबरोबर असा लाडू खायचा, म्हणजे कधीच आपल्याला सी विटॅमिनची कमी होणार नाही, त्वचेचा स्किनचा त्रास होणार नाही किंवा डोळे आपले छान तेज राहतील किंवा केसांच्या समस्या असतील त्यासुद्धा दूर होतील. सी विटॅमिनच्या गोळ्या खाण्यापेक्षा अशा प्रकारे नॅचरल सी विटॅमिन घेणं केव्हाही चांगलं असतं. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व लाडू तुम्ही रेडी करून घ्या.
तर हे बघा, आवळ्यापासून लाडू तयार झालेले आहेत आपले, टेस्टी टेस्टी आणि हेल्दी हेल्दी. बघा याचा कलर सुद्धा किती मस्त झाला आहे ब्राऊन कलरचा आणि अगदी झटपट झाले, पंधरा ते वीस मिनिटात हे लाडू तयार झाले. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी आवळ्याच्या लाडूची रेसिपी नक्की सांगा आणि नक्की बनवून ठेवा, हे वर्षभर अगदी चांगले राहतात. आपण बेसनचे, रव्याचे, बुंदीचे लाडू तर खातोच, पण असे हेल्दी आणि टॉनिक असलेले लाडू तर आपण अवश्य आपल्या आहारात घेतलेच पाहिजे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day. आणि नक्की बनवा असे आवळ्याचे लड्डू आणि बघत राहा माझा channel Marathi kitchen with Manisha. Bye bye.